कोकणचा कॅलिफोर्निया करण्यासाठी केंद्र सरकारनं महाराष्ट्र सरकारच्या कोकण एक्सप्रेसवे या नव्या मुंबई goa महामार्गाला मंजुरी दिली आहे. हा सहापदरी महामार्ग अस्तित्वात आल्यानंतर मुंबई ते goa यामधील अंतर अवघं सहा तासांमध्ये पार करता येईल असा दावा महाराष्ट्र सरकारकडून केला जातोय. महामार्गासाठी अजून भूसंपादन प्रक्रिया सुरू झालेली नाहीये, पण गेली सतरा वर्ष रखडलेल्या राष्ट्रीय महामार्ग सहासष्टची दुर्दशा बघून कोकण एक्सप्रेसवेची गरज काय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. शिवाय ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेसाठी लोकांच्या शेती बागायतीबरोबरच पश्चिम घाटातील अतिसंवेदनशील वनक्षेत्राचंही उच्चाटन केलं जाणार आहे. याच विषयाला धरून गोव्यातील congress नेते तथा केंद्रीय कायदा मंत्री रमाकांत खलप यांनी सावंतवाडीतील एका कार्यक्रमात महाराष्ट्र सरकारला अप्रत्यक्षपणे कानपिचक्या दिल्या आहेत. मी कॅलिफोर्निया फिरून आलोय, या कॅलिफोर्नियापेक्षा आमचं कोकण फारच सुंदर आहे, त्याचा कॅलिफोर्निया करण्याची काहीही गरज नाही असं खलप यांनी म्हटलंय. ऐकूया नेमकं खलप काय म्हणाले.
आणि किती कॅलिफोर्निया कोकणचा करावा हा शब्दप्रयोग जरी अनेकदा तुम्ही ऐकला असेल, मी ऐकलेला आहे असं जरी म्हटलं ना, तरी कोकणची सय काही त्या कॅलिफोर्नियाला कधीही येणार नाही असं माझं ठाम आहे. कारण इथं हे वैभव आहे. जरी या भूमीतला चाकरमानी दिल्लीत जाऊन पोट भरू लागला असता तरीही या कोकणला परमेश्वराने असं भरभरून दिलंय. दारात जर दोन माड असतील, दोन माड असतील, नारळाची झाडं जरी असली तरी तेलाची दलाल तुम्हाला कधी भासणार नाही. मासे तळण्यासाठी तेच तेल, डोक्यावर थापण्यासाठी तेच तेल, मालिशसाठी तेच. दोन कुणगे जरी भात असलं, शेती जरी असली, वर्षभर पाच लोकांसाठी पुरेल इतकं धान्य त्या भूमीत पिकतं. इतकी ही कधी रिच समृद्ध अशी भूमी आहे. त्या समृद्ध भूमीला असा सोन्याचा फाळ ज्यांच्या नांगराला होता अशी कर्तृत्ववान माणूस म्हणजे आमदार बाळासाहेब.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.